तर मित्रांनो, महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस या योजनेअंतर्गत जे शेतकरी दोन हजार एकोणीसच्या अगोदर जे शेतकरी या योजनेअंतर्गत कर्ज अल्पमुदतीचे कर्ज घेतलेले आहेत आणि ते परतफेड तारखेच्या अगोदर किंवा वेळोवेळी केलेले आहेत, अशा शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा अपडेट आणि महत्त्वाची बातमी आज आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, याबद्दल नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. वेळेवर कर्ज परतफेड केलेले आहेत, अल्पमुदतीचे कर कर्ज वेळेवर तारखेच्या अगोदर म्हणजे तीस जूनपूर्वी ज्यांनी कर्ज भरलेले आहेत त्यांच्यासाठी पन्नास हजार रुपयांचे अनुदान पर रक्कम देण्यासाठी शासनाने एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी एक शुद्धीपत्रक शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहे. त्यामध्ये तो शुद्धीपत्रक साधारणतः दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी तो शुद्धीपत्रक काढण्यात आलेला आहे. आणि या योजनेअंतर्गत जे महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गत अल्पमुदतीची कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी एक शुद्धीपत्रक काढण्यात आलेले आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषांनुसार त्यांनी विहित मुदतीत जर परतफेड केली असेल तर अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून वेळोवेळी मागणी केली जात होती आणि याच माध्यमातून या योजनेच्या मागणीवरती शासनाने या योजनेसाठी मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये सन दोन हजार सतरा दोन हजार अठरा या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदतीचे पीक कर्ज तीस जून दोन हजार अठरा पूर्वी पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना दोन हजार अठरा एकोणीस या वित्तीय वर्षात घेतलेल्या अल्पमुदतीचे कर्ज तीस जून दोन हजार एकोणीस पूर्वीपर्यंत परतफेड केलेले असलेल्या शेतकऱ्यांना दोन हजार एकोणीस वीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदतीचे कर्ज एकतीस ऑगस्ट दोन हजार वीसपर्यंत पूर्णतः पर परतफेड केलेल्या अथवा दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणीस व एकोणीस वीस या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेचे मंजूर धोरणांच्या अनुषंगाने पूर्ण कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्जांची परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना ही रक्कम अल्पमुदतीची रक्कम अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जांच्या मुद्दावर मुदलावर रकमेच्या जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि मात्र सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा सन दोन हजार एकोणीस वीस या वर्षात घेतलेल्या त्यांनी पूर्णतः परतफेड केलेल्या अल्पमुदतीच्या कर्जाची रक्कम पन्नास हजारापेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा एकोणीस वीस या कालावधीमध्ये प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदतीचे पीक कर्जांच्या मुदलांच्या रकमे इतका प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी मान्यता देण्यात आली होती. याच माध्यमातून यामध्ये जे काही शेतकरी वेळेत तीस जूनपूर्वी व शासनाची जे काही मुदत दिलेली आहे त्या मुदतीच्या अगोदर जर परतफेड केलेली असेल तर अशा शेतकऱ्यांना फक्त कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे आणि बाकी सर्व जे काही जिल्हे आहेत त्यांनीसुद्धा यांच्या प्रो पन्नास हजार प्रोत्साहनच्या प्रतीक्षेत आहे, त्यांचीसुद्धा मागणी आहे आणि बऱ्याच दिवसापासून त्यांना पण ही जे काही प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपयांची रक्कम आहे आणि जे काही तारखेच्या अगोदर म्हणजेच जे काही कर्जांची रक्कम परतफेड केलेली आहेत अशा शेतकऱ्यांनासुद्धा या प्रोत्साहनपर मुदत प्रोत्साहनपर मुदलांची किंवा रकमेची गरज आहे पन्नास हजार रुपयांची, त्यांनासुद्धा सुद्धा ही मागणी पूर्ण व्हावी ही आशा करूयात आणि ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तुर्तास येथे थांबतो, पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.